आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
आगामी होणाऱ्या निवडणुकीसंदर्भात गंगाखेड विधानसभा जिल्हा परभणी पालम शहरामध्ये शिवसेना यांचा पदाधिकारी व कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. परभणी जिल्ह्याचे शिवसेना जिल्हा प्रमुख माधवराव कदम आयोजित कार्यकर्ता मेळाव्यास कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार रवींद्र वायकर हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून सुरेश जाधव शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख परभणी, हरिभाऊ लहाने शिवसेना जिल्हा समन्वयक परभणी, भास्करराव लंगोटे सहसंपर्क प्रमुख परभणी, जनाबाई मुंडे महिला शिवसेना जिल्हा प्रमुख परभणी, गीताबाई सूर्यवंशी महिला जिल्हा प्रमुख परभणी, दीपक टेंगशे, एकनाथ लोखंडे, चंद्रकांत सूर्यवंशी, शिवाजी शिंदे, प्रकाश कराळे, भाऊसाहेब पौळ, रमेश सातपुते, अलका तमखाने, कौशल्य पाटील, अर्चना वाळवंटे, विशाल किरडे, काशीनाथ रोकडे, ज्योती भुतडा, ज्योती वाघमारे, विशाल गिरी, संदीप चालक, सागर सौरात यांच्या उपस्थितीत शिवसेना कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. शिवसेना कार्यकर्ता मेळाव्याचे प्रास्ताविक जिल्हाप्रमुख माधवराव कदम यांनी केले. यावेळी बोलताना ते म्हणाले की गंगाखेड विधानसभा रचना विधानसभेत तीन तालुके पूर्णा, गंगाखेड आणि पालम असून येथील मतदार हा शिवसैनिक आहे. शिवसेनेचा हा बालेकिल्ला आहे, त्यामुळे हा मतदारसंघ धनुष्यबाणाला देण्यात यावा अशी इच्छा खासदार यांना व्यक्त केली. आम्ही ही विधानसभा निवड कुठलाही उमेदवार चालेल, आम्ही त्या उमेदवाराला निश्चित निवडून आणू असे ते म्हणाले. तर महिला जिल्हाध्यक्ष बोलताना म्हणाले की लाडकी बहीण योजना राबवून तात्काळ त्याला निधी दिला जात आहे, त्यामुळे मुख्यमंत्री यांचे करावे तेवढे कौतुक कमीच आहे. प्रत्येक जनसामान्यपर्यंत योजनेचा लाभ मिळाला पाहिजे असेही त्या म्हणाल्या. यावेळी खासदार रवींद्र वायकर यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना म्हणाले की कार्यकर्त्यांना आपला शिवसेनेचा माणूस निवडून आला तर निश्चित आपले कामे हक्काने करून घेता येतात आणि आपले कामे होतात, त्यामुळे आपला हा जनसमुदाय पाहून मी निश्चित प्रयत्न करेन. हा विधानसभा मतदारसंघ निश्चित धनुष्यबाण शिवसेनेला सोडण्याचा प्रयत्न करेन. मतदान प्रक्रियेमध्ये प्रचारासाठी सुद्धा निश्चित येईल असेही कार्यकर्त्यांना त्यांनी आश्वासित केले. औंढा नागनाथ देवस्थान आहे, या ठिकाणी घाणीचे साम्राज्य होत आहे, म्हणून त्या ठिकाणी स्वच्छता नसल्यामुळे औंढा नागनाथ स्वच्छ करण्यासाठी निश्चित निधी दिला जाईल असे ते यावेळी बोलताना म्हणाले. प्रत्येक कार्यकर्त्यांनी तळागाळात जाऊन काम करावे असे त्यावेळेस बोलले. कार्यक्रमात संपता सर्व पदाधिकारी महिलांनी आलेल्या पाहुण्यांना राखी बांधून लाडक्या बहीण योजनेचा सन्मान केला. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निष्पक्ष वृत्तवाहिनीवर.
निवेदन आहे कार्यक्रमात साहेबांना. आजच्या कार्यक्रमाचं आयोजन म्हणजे गंगाखेड विधानसभेसाठी पुढे होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आदरणीय वायकर साहेब आपल्या गंगाखेड मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी आलेले आहेत. साहेब साहेब आपल्याला थोडक्यात गंगाखेड मतदारसंघाचा आपल्याला तर पूर्ण परभणी जिल्ह्याचा अभ्यास आहे, कारण आदरणीय साहेब परभणी जिल्ह्याचे संपर्क प्रमुख होते. गंगाखेड मतदारसंघामध्ये साहेब तीन तालुके आहेत, पालम, पूर्णा आणि गंगाखेड. तिन्ही तालुक्यामध्ये साहेब दोन हजार नऊ ला हा गंगाखेड मतदारसंघ दोन हजार नऊ पर्यंत आरक्षित होता. त्याच्यानंतर आरक्षण झाल्यानंतर इथं अपक्ष म्हणून दुसरे उमेदवार निवडून आले. दोन हजार चौदाला आपल्या शिवसेना पक्षातर्फे आदरणीय शिवाजी दळणर सर यांना उमेदवार दिली धनुष्यबाणातर्फे. तेव्हा साहेब आपल्याला माहित आहे, आपण होता तिथे. तर मतदारसंघामध्ये शेवटच्या क्षणी महायुती आघाडी सगळी तुटल्यामुळे शेवटच्या क्षणी दळणर सरांना मतदारसंघातल्या साहेब दळणर सरांना पंचेचाळीस हजार मतं दिली. लास्ट दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेना धनुष्यबाणातर्फे आपला उमेदवार उभा होता, त्यांना थोडं कमी क्षमतेचा उमेदवार असल्यामुळे साहेब इथं पासष्ट हजार मतं त्या उमेदवाराला मिळाली. मी आपल्या माध्यमातून सर्व शिवसैनिक साहेब आमच्या मतदारसंघातील एवढीच विनंती आहे की हा मतदारसंघ दोन हजार चोवीस मध्ये शिवसेना धनुष्यबाणाला सोडून घ्यावा आणि इथे शिव इथे आपण आदरणीय शिंदे साहेबांना आमची एक विनंती आहे की आपण साहेबांना सांगावे की इथं धनुष्यबाणाचा कुठलाही उमेदवार द्या, आम्ही त्यांना तन मन धनाने निवडून आणण्याचा प्रयत्न करू. एवढंच साहेब आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द सांगतो.
आणि या ठिकाणी जमलेले माझे माझे हिंदू बंधू आणि भगिनी, मंचावर जमलेले या ठिकाणी आज आपण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे त्यांच्या विचारावर चालणारे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब या ठिकाणी मंचावर उपस्थित आपले सर्व नेते, उपनेते आणि या ठिकाणी जमलेले आपले खासदार साहेब परभणीचे जाधव साहेब, लंगोटे साहेब, या ठिकाणी सर्व पदाधिकारी आपल्या जिल्ह्याचे, या ठिकाणी माननीय खासदार रवींद्रजी वायकर साहेब जे आपल्याला गंगाखेड विधानसभेमध्ये प्रभारी म्हणून आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहेत आणि आज त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी मोठी सभा बोलवलेली आहे, हे मेळावा बोलवलेला आहे. या ठिकाणी जमलेले सर्व शिवसैनिक आणि पदाधिकारी सर्वांचं मी खूप मनापासून स्वागत आमच्या शिवसेनेकडून करते. स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. बघा, बाळासाहेब यांच्या विचारावर चालणारे आपल्या महाराष्ट्राचे लाडके लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब या ठिकाणी त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आपण त्यांचं कौतुक करत बसलो तर आपल्याला दिवस पण पुरायचा नाही. सर्वांना हे नेतृत्व माहीत आहे, तरी पण आज या ठिकाणी मी त्यांना त्यांना असं त्यांच्याबद्दल असं सांगू इच्छितो की साहेबाचे जे काही काम आहे, जे काही योजना आहेत त्या खूप यशस्वी आणि चांगल्या प्रकारे जेणेकरून जे जनसामान्य आहे, जे सामान्य लोकांपर्यंत त्यांचा लाभ भेटला पाहिजे आणि सामान्य लोकांचं कल्याण झालं पाहिजे ह्या हेतूने त्यांनी योजना काढलेल्या आहेत. जशा की शेतकऱ्याच्या आणि महिला भगिनींना त्यांनी सक्षम करण्याचा हा तर त्यांनी विचार खूपच मनामध्ये घेतला आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी महिलांसाठी खूप लाडकी बहीण योजना ही योजना तर खूपच सफल झाली आहे. त्या योजनेसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. लाडकी बहीण म्हणजे मुख्यमंत्री साहेबांची खरंच लाडकी बहीण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पूर्ण बहिणी मुख्यमंत्री साहेबांच्या लाडक्या झालेल्या आहेत. साहेबांच्या नेहमी पाठीशी उभा राहावं एवढीच माझी इच्छा आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला जो काही आहे मुख्यमंत्री साहेबांतर्फे देणार आहोत ते स्वीकारावा आणि या ठिकाणी तुम्ही उपस्थित झाला त्याबद्दल मी खूप खूप तुमचे आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काल मी आलो, परवाच्या रात्री निघालो. काल सकाळी मी परभणी जिल्ह्यामध्ये बैठका, मीटिंग, शाखांचे ओपनिंग, हे रात्री अकरा बारापर्यंत आम्ही कार्यक्रम केले. आज सकाळी औंढा नागनाथाचं दर्शन घेतलं. ते घेत असताना मला काही परिस्थिती तिथली बरोबर वाटली नाही, म्हणजे अस्वच्छता आणि काही गोष्टी खटकल्या. मी त्यांच्या ट्रस्टींबरोबर चर्चा केली. ट्रस्टी म्हणजे जे आज चालवत आहेत ते, आणि तिथूनच मी तहसीलदारांना फोन लावला. म्हटलं तुमच्या अखत्यारीमध्ये औंढा नागनाथ सारखं देवस्थान देशातलं आणि तिथे स्वच्छता नाही. त्यांनी जे शेड बांधले त्या शेडच्या इथूनच काही बाटल्या फेकतायत, पाणी पितात त्या टपऱ्याच्यावरती, शेडवरती. कोण कुठेही नारळ फोडतोय आणि ते नारळ फोडलेले ते पाणी तिथे असल्या कारणाने संपूर्ण दुर्गंधी झालेली आहे. स्वच्छता नाही, वायरी अशाच लटकलेल्या आहेत. एक बिल्डिंग करायला घेतलेली ती दहा वर्ष तशीच राहिलेली आहे. म्हटलं याच्याकडे लक्ष कोण देणार? आणि मी तहसीलदारांशी बोललो. मी त्यामध्ये आणि काही काही कामं सांगितली. त्यामध्ये औंढा नागनाथ हे बारा ज्योतिर्लिंगामध्ये येत नाही. खरं म्हणजे ते बारा ज्योतिर्लिंगा यायला पाहिजे, कारण पुरातन अशी त्याला हिस्ट्री आहे. आणि तर आपल्याला त्याच्यापासून केंद्र शासनाच्या माध्यमातून आपल्याला निधीची उपलब्धता करता येईल. आणि यासाठी आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट असतं, ज्या पुरातन वास्तू ज्या असतील यासाठी आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट असतं, त्याच्याकडे आपलं म्हणणं मांडणं हे महत्वाचं असतं. आणि मी तहसीलदारांना तेच सांगितलंय, यांची हिस्ट्री, यांचं पत्रव्यवहार हे तुम्ही माझ्याकडे द्या, मी लोकसभेमध्ये हा विषय तीनशे सत्याहत्तर मध्ये किंवा झिरो हाऊसमध्ये त्या लोकसभेमध्ये मांडेन, त्या आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटशी पत्रव्यवहार करेन, त्यांच्याबरोबर जाऊन मी भेटेन आणि औंढा नागनाथ ज्या पद्धतीने आमची शिर्डी राज्य शासनाच्या माध्यमातून आणि शिर्डीला तुम्ही जाता की नाही, मग त्या पद्धतीने रेखीव देखील झाले, त्या पद्धतीने औंढा नागनाथ देखील रेखीव देखील झालं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे, अशा पद्धतीचं आपण काम करूया. पाच वेळा, चार वेळा नगरसेवक, तीन वेळा आमदार आणि आता आठव्या वेळेला खासदार. कारण माझे पाय जमिनीवरती आहे. मला लोकांच्या बद्दल कनवाळा आहे, आपुलकी आहे, प्रेम आहे, तुमच्या सर्वांबद्दल आहे. आणि म्हणून तुमचा विकास झाला पाहिजे. हा विकास झाला पाहिजे कशासाठी? तर माझ्या मनाला आनंद मिळाला पाहिजे. बाकीच्यांना जे सुख मिळतंय ते मला देखील मिळालं पाहिजे. माझ्या गावातले रोड झाले पाहिजेत, माझ्या गावामध्ये पाणी आलं पाहिजे, माझ्या गावामध्ये वीज आली पाहिजे, माझ्या गावामध्ये विहीर आली पाहिजे, माझं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही लोकप्रतिनिधी निवडून देत असतो. मग हे लोकप्रतिनिधी शासनाच्या माध्यमातून त्या पद्धतीने अठ्याहत्तर वर्ष आमच्या स्वातंत्र्याला झाली, पंधरा ऑगस्टला केला ना स्वातंत्र्य दिन साजरा आम्ही. मग अठ्याहत्तर वर्षामध्ये मी किती सुखी आहे, माझे वडील किती सुखी होते, माझा येणारा नातू किती सुखी आहे हे मला पाहिलं पाहिजे. आणि यासाठी राज्यकर्त्यांची जबाबदारी असते. आम्ही ऐशआरामात राहायचं आणि बाकीच्यांनी काय काय करायचं, फक्त रस्त्यावर उतरायचं आणि घोषणा द्यायच्या. या चुकीच्या पद्धती गेल्या पाहिजे, चांगल्या पद्धती आल्या पाहिजे, सर्वांना सुखी पाहिलं पाहिजे आणि सर्वांना सुख देण्याचं काम आपण केलं पाहिजे.
आणि यासाठी आपण सांगितलं आमचा लोकप्रतिनिधी पाहिजे. या अगोदर देखील मी या ठिकाणी येऊन गेलेलो आहे. आपला लोकप्रतिनिधी याच्यासाठी पाहिजे की तो आपल्या सर्वांच्या नागरिकांच्या, रहिवाशांच्या, आपल्या बरोबर असलेल्या पक्षाच्या सर्व लोकांना बरोबर त्यांनी घेऊन गेलं पाहिजे. त्यांनी आनंद मानायचा आणि आम्ही काय दुःखात राहायचं. सर्वांना घेऊन जाणारा लोकप्रतिनिधी असण्यासाठी शिवसेनेच्या धनुष्य बाणावरती निवडून येणारा लोकप्रतिनिधी याच्याप्रमाणे निवडून आणायचा ही आपली मागणी ही ग्राह्य आहे, योग्य आहे, हेच आपण करायचं, हेच आपण भाषणात सांगितलं. आणि म्हणून मी सांगितलं त्यांना, तुम्ही मधून उठा, ते काय बोलतात ते ऐकून दे मला. एकदा आपण सभागृह चालू झालं, भाषणं करायला लागली तर मध्ये मध्ये यायचं नसतं. सभागृहाची शिस्त, सभेचा डेकोरम हा पाळलाच गेला पाहिजे. लोकांना आपण इथे आलोय ते त्यांना काहीतरी समजलं पाहिजे, त्यांना काहीतरी कळलं पाहिजे, आपले विचार घेऊन गेलं पाहिजे, काय चाललंय ते कळलं पाहिजे. आणि म्हणून कुठेही सभा चालली असताना मधून फिरणं, मागून येणं, कानात बोलणं, चिठ्ठ्या देणं. याने एक चिठ्ठी दिली, कोरी चिठ्ठी दिली, कशाला दिली बाबा मला कळलं नाही, मला कळलं नाही कोरी चिठ्ठी काय काय लव्ह लेटर होतं की गप्प बसा की थांबा म्हणून असं काय होतं. त्या भिकाऱ्यांच्या घरचा नातेवाईक आता एक्सपायर झालेला आहे. मला त्यांनी विनंती केली, साहेब मी पहिला बोलतो, म्हटलं बोला ना. हा, त्यांचा मेहुणाचं हे झालेलं आहे. तरी देखील तुम्हाला भेटण्यासाठी, तुमच्या बरोबर बोलण्यासाठी, घरच्या रिलेशन मध्ये असलेल्या व्यक्तीचं मृत्यू झाल्यानंतर देखील आमचे जाधव साहेब तुम्हाला भेटण्यासाठी थांबले. हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे, हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. आत्ताच मला खोबऱ्याचा हार दिला. कुठे ते नाही देणारे कुठे? देशमुख कुठे? कुठे गेले देशमुख? ठीक आहे, खोबऱ्याचा हार दिला, आपण आपलं खाऊया. आता खायचं की नाही? तुम्हाला आवडेल ते खाल्लेलं ना, मी तुम्हालाच वाटणार आहे. जाता आता खोबरा तरी तेवढा, आणि खारीक देखील लावलेले त्याला, तंदुरुस्त हो जाओ. मला असंच एक खारीकाचा हार, मी नांदेडला गेलो होतो आणि त्या ठिकाणी आपले पवार म्हणून आहेत, त्यांनी असाच खोबरा आणि खारीकाचा हार तिथे दिला होता आणि मला ते नाविन्य वाटलं. मी मुद्दामून घरी घेऊन गेलो होतो. तर मिसेस म्हणते एवढं खोबरं खाणार कोण, त्यामुळे मी आता वाटूनच जाणार आहे. कारण वाटण्यामध्ये जी मजा आहे ना ती स्वतः खाण्यामध्ये किंवा खाऊन गब्बर होण्यामध्ये नाही आहे.
तर हा कोपऱ्याचा हात आला, ताईंनी सांगितलं लाडक्या बहिणी आलेल्या आहेत. ही योजना तुम्हाला आवडली का महिलांना? हो की नाही? आवडली ना? कारण नवऱ्याकडे पैसे मागितले तरी देत नाही, देतात का? आणि एकदम दीड हजार नक्कीच नाही. आपल्याला काही गरजा असतात, छोट्या मोठ्या मुलं मागत असतात, आणखी काही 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 वस्तू मागत असतात, आपण कुठेतरी जातो आणि त्यांचा आपला हट्ट पुरवायचा असतो, आपल्याला देखील आणखी काहीतरी करायचं असतं. ही जाणीव माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेना आली आणि त्यांनी तात्काळ मान्य केली आणि तुम्हाला दोन हप्ते तुमचे मिळाले, तुम्हाला मिळाले. बरं वाटलं, माझ्या मुलाने काय मागितलं तर मला बाबा शंभराची नोट तर मोडता येईल. बोलतात सर्व. राहुल गांधींनी देखील इलेक्शन मध्ये सांगितलं होतं, वोट डालो खटाखट आठ हजार रुपये मिलेगा. बोलले होते की नाही? हो की नाही? मग खटाखट आठ हजार मिला गया, नाही मिळाले. राहुल गांधींनी सांगितलं होतं आणि दिल्लीलाच आम्ही होतो, त्या महिलांनी राहुल गांधींची जी कोठी काय असते तिथे लाईन लावली होती, त्यांच्या ऑफिसवरती लाईन लावली होती. आपने कहा था आठ हजार तुरंत मिलेगा वोटिंग होने के बाद, जीतने के बाद. अरे कुठलं काय ना आठ हजार ना काही. आणखी काही लोकांनी आश्वासनं दिली होती, त्यांचा मी उल्लेख इथे करत नाही, परंतु या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे बोलतात तसं करतात. त्यांनी सांगितलं मी दीड हजार रुपये माझ्या लाडक्या बहिणींना देईन. सांगितल्याबरोबर दोन महिने झाले, दोन महिन्याचा हप्ता तुमच्या बँकेत जमा झाला. हे काम करायचंय, कारण बाळासाहेबांची शिकवणच ही आहे की बोले तैसा चाले. बोलायचं ना तर बोलायचं, काय हरकत नाही, काय होईल त्याचा परिणाम नंतर बघू, पण चांगल्यासाठी बोलायचं, चांगल्यासाठी करायचं, ही बाळासाहेबांची शिकवण होती. आणि त्या शिकवणीतनच आपल्याला पुढे जायचंय. मला माहिती आहे हा जो एरिया आहे ह्याचा विकास होणं, परभणीचा विकास होणं हे प्रामुख्याने महत्वाचं आहे. अठ्ठ्याहत्तर वर्ष झालेली आहे, लवकरात लवकर विकास झाला पाहिजे. या दृष्टीने आपल्याला आपला उमेदवार, आपली सत्ता ही असणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. प्रत्येक ठिकाणी आपले जे काही जिल्हा प्रमुख आहेत त्यांच्याबरोबर जी त्यांची खालची जी फळी आहे ती तात्काळ नियुक्त करून त्या त्या गावांमध्ये, त्या त्या एरियामध्ये हे जाणं अत्यंत गरजेचं आहे. वेळ कमी आहे.
इलेक्शन कधीही लागू शकतं, आमदारकीचं इलेक्शन हे कधीही लागू शकतं आणि त्या अनुषंगाने तीन महिन्या डिसेंबर पर्यंत हे लागण्याच्या अगोदर तुम्ही बी प्रिपेअर्ड असणं गरजेचं आहे. आपली तयारी असणं हे गरजेचं आहे आणि ती तयारी न करता लोकांना काय लागतं याची जाणीव असून त्यांच्या दरवाजापर्यंत जाऊन त्यांचे प्रश्न सोडवणारे लोकप्रतिनिधी निवडून येणं ही काळाची गरज आहे. आणि याच्यासाठी आपली यंत्रणा ही त्या पॉझिटिव्ह मध्ये जायला पाहिजे. तुम्ही मगाशी माणिक कोंडेचं हे केलं, उदाहरण दिलं. हो, काल रात्री त्यांनी मला वाटतं सहाचा टाइम दिला होता आणि आम्ही पोहोचलो मला वाटतं साडेदहा वाजता. रात्री साडेदहा वाजता त्या महिला बिचाऱ्या राखी घेऊन उभ्या होत्या साडेदहा वाजेपर्यंत. अहो म्हटलं तुम्हाला घरी जायचं नाही का? नवरा बोंब मारेल. सहा वाजल्यापासून साडेदहा पर्यंत तुम्ही वाट बघत बसता. तर एक विचार करतो, समाजामध्ये काय चाललेलं आहे याचा विचार करतो, काय द्यायला पाहिजे याचा विचार करतो आणि त्या पद्धतीने तो देखील त्या ठिकाणी काम करतो. असेच मला माझे पहिल्याचे सहकारी देखील इथे होते, त्यांनी देखील, शिवाजी तुला माहिती असेल आपली पहिल्याची टीम जी होती ही देखील छान काम करायची आणि एक आपुलकी, एक ओलावा, एक ओढावा हा देखील त्यांच्यामध्ये होता. तोच मला यामध्ये तुमच्यामध्ये दिसून आला पाहिजे. लोकांबद्दल आपुलकी असणं हे फार महत्वाचं आहे. निवडून येणं हे नाही, निवडून आला म्हणजे मला शिंग आला असं नाही. तू लोकांच्या सुखादुखामध्ये सामील होतोस का हे प्रामुख्याने महत्वाचं आहे. तू लोकांना आनंद देतोस का हे महत्वाचं आहे. नाहीतर मी गाडीत जातोय, माझ्या मागे दहा गाड्या फिरतात, हो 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 करून चाललाय. अरे उपयोग काय तुझ्या गाड्यांचा आम्हाला? तू उतरून मला भेट, तू उतरून लोकांमध्ये जा. आणि म्हणून तुम्हाला सांगितलं मी उतरतो ना, मला अजून कुठे उतरायचं तर सांगा, त्या ठिकाणी मी यायला तयार आहे, त्या ठिकाणी मी यायला तयार आहे. कारण मला मी शिवसेनेच्या धनुष्यबाणाला मिळेल अशा प्रकारचा मी प्रयत्न करणार आहे. मी दोन दोन दिवसासाठी आलेलो आहे. हे लोक म्हणतात की तुम्ही या, मी दोन दिवसांनी बोलतच नाही. ते निवडून कशाला गेले कळतच नाही. काहींचं मी पाहिलं रेकॉर्ड तर दहा दहा वर्षामध्ये दोनदा बोललेले आहे आणि मी पंधरा दिवसाच्या अधिवेशनामध्ये लोकसभेच्या सात वेळा बोललोय आणि मुंबईचे प्रश्न मांडलेले आहेत. मुंबईच्या एअरपोर्टचा प्रश्न मांडलेला आहे, आमच्या गुंफांचा प्रश्न मांडलेला आहे, हाईटचा प्रश्न मांडलेला आहे, कोळीवाड्यांचा प्रश्न मांडलेला आहे, मुंबईच्या रेल्वेचा प्रश्न मांडलेला. आमच्या महाराष्ट्राला आणि मुंबईला मिळाले पाहिजे ही मागणी जाऊन मी केंद्रामध्ये केली.
मुख्यमंत्री आवास योजनेच्या बाबतीमध्ये देखील त्यांनी केलं. दहा लाख करोड रुपये मुख्यमंत्री आवास योजनेसाठी देणार आहेत. मी तिथे देखील मागणी केली की जे शहरामध्ये राहिलेले लोक असतील त्या शहरामध्ये गरीब देखील राहतात आणि त्याच पद्धतीने मध्यमवर्गीय देखील राहतात. मग यांना जर या केंद्राचा पैसा जर या राज्याला आला किंवा केंद्राच्या माध्यमातून पंतप्रधान आवास योजना ही जर शहरांमध्ये आली तर स्वस्त घरं त्या लोकांना मिळतील, तो झोपडपट्ट्या बांधणार नाही. तुम्ही भाड्याची घरं बांधली तर भाड्याने लोक राहणार, जंगलामध्ये जायला राहणार नाहीये की ज्यांना सुविधा मिळत नाही, बेसिक कम्युनिटी मिळत नाहीये, ना शौचालय मिळत आहे, ना पाणी मिळत नाही, इलेक्ट्रिसिटी मिळत आहे, त्याच कुडाच्या खोरामध्ये किंवा डोंगरावरती राहत आहेत. अशांना केंद्र शासनाच्या माध्यमातून मुख्य पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून आम्हाला जर निधी आला तिथे देखील एक लाख करोडची मागणी मी त्या सभागृहामध्ये लोकसभेच्या केलेली आहे. या मागण्या करणं गरजेचं आहे आणि त्यामुळे तुमचा लोकप्रतिनिधी हा शिकलेला, हुशार आणि दूरदृष्टीचा असणं हे गरजेचं आहे. आम्ही पाठवतो म्हणजे काय ते बरोबर नाही आहे. बोलणारा, आपली मागणी रेटून नेणार. पण मी इथं नक्कीच येईल, मला माझा उमेदवार असल्यावर यायलाच लागेल निवडणुकीला प्रचार करायला, त्यावेळेला नक्की येईल, त्यावेळेला आणखी जास्त बोलेल. या इथं तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचं, लाडक्या बहिणींचं आणि लाडक्या भावांचं, आमच्या शेतकऱ्यांचं आभार मानून मी इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.